नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे जो ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
मी श्रीमती विजया वैरागकर आणि तुकाराम महाराजाविषयी आणि ज्ञानेश्वर माऊलीविषयी मी माझा स्वतःचा अनुभव शेअर करत आहे. आणि सुरुवातीला एक तुम्हाला एक छोटंसं गाणं म्हणून दाखवते आणि मग सुरू करते.
हां हां. हो हो चालेल, सांग.
निंदती हे लोक जरी हे, निंदती हे लोक जरी हे, विसर त्यांचे बोलणे, विसर त्यांचे बोलणे. निंदते ही निंदते ही लोक जरी हे, विसर त्यांचे बोलणे. या जगाची रीत आहे, या जगाची रीत आहे, आधी निंदने मग वंदने. या जगाची रीत आहे, आधी निंदने मग वंदने. लोकपालन करीत होता, लोकपालन करीत होता, तरीही रामा निंदले. लोकपालन करीत होता, तरीही रामा निंदले. प्रतिव्रता ही सीता जरीही, प्रतिव्रता सीता जरीही, पापी तिजला मुंदिले, पापी तिजला ठरविले. प्रतिव्रता सीता जरीही, पापी तिजला ठरविले. ऐकता ऐकता रामायण ही भरून येती लोचने. ऐकता रामायण ही भरून येती लोचने. या जगाची रीत आहे, आधी निंदने मग वंदने, आधी निंदने मग वंदने.
ऐकता ऐकता रामायण जरी हे, ऐकता रामायण जरी हे, भरून येती लोचने, भरून येती लोचने, या जगाची रीत आहे, आधी निंदने मग वंदने. ह्या जगाची रीत अशी आहे की चांगल्याला कोणी चांगलं म्हणत नाही. एवढे जे संत महात्मे होऊन गेलेत ना, त्यांना सगळ्यांना त्रास झालाय. संत तुकारामांना झालाय, ज्ञानेश्वर माऊलीला झालाय, सगळ्यांना लोकांनी, एकनाथ महाराजांना लोकांनी त्रास दिलेला आहे. आणि जग हे असं आहे की निंद निंदा करते.
बरोबर आहे.
रामाला सुद्धा एवढं रामाचं सगळं हे असताना सुद्धा वनवासाला कैकेयीने पाठवल्यावर ती गेले वनवासाला, लोकांनी म्हणजे सगळ्यांनी लोक रामाला सुद्धा त्रास दिलाय, रामाला सुद्धा दिसतंय, कृष्णाला कंसाने त्रास दिलाय. असं कोणाला नाही की संत महात्माला, देवाला कोणाला कोणी त्रास दिला नाही असं जगात कधी तुम्ही पाहिलं आहे का? नाही. तर लोक हे असे निंदा करणारे असतात, सगळ्यांना त्रास देणारे असतात. सज्जनाला नेहमी त्रास असतो, दुर्जनाला कोणी त्रास देत नाही. आजकालच्या ह्या कलियुगामध्ये ना, आजकालच्या कलियुगामध्ये नव्वद टक्के लोक नव्वद टक्के लोक मूर्ख आहेत. त्यांना मूर्ख म्हणू नये आपण, पण मी अंदाजानं सांगते, ते चांगले नाही आहेत लोक.
हां, हां, हां.
म्हणजे चांगल्याला चांगल्याला वाईट म्हणतात, वाईटाला चांगले म्हणतात.
बरोबर.
पण सज्जन लोक जे आहेत ना, सज्जन लोकांना कोणी चांगलं म्हणत नाही. सज्जन लोकांना असतात, पण ते अनुभवाला अनुभवाला कळत नाही. ह्या संत महात्म्याला, ज्ञानेश्वराला लोकांनी किती त्रास दिला, भयंकर त्रास दिला. तुकारामाला काय, तुकारामाला सुद्धा एवढं सगळं वैभव असताना, सगळं असताना लोकांनी एकनाथ एकनाथ संत आधी भगवंतने चांगलं झाल्यावर गेल्यानंतर त्याची उदो उदो करतात, पण जिवंत असताना त्या माणसाला चूक लागलं नाही. एकदा मुक्ताईला पाहिजे होता करून, मुक्ताईला तवा पाहिजे होता, तवा येशू येशू
आवाज अ, जास्तच अडकतोय हो.
हा कुंभाराळीमध्ये जाऊन येशू ख्रिस्त खेचराने येशू खेचराने सांगितलं की हिला तवा देऊ नका. सगळे कुंभाराळीतले लोक मुक्ताईला तवा कोणी सुद्धा दिला नाही. सगळी पूर्ण आळी फिरून आली तिने.
हां.
मुक्ताई फिरून आली आणि तवा कोणी काही दिला नाही. ती घरी आली, दार बंद करून रडत बसली की तवा कोणी दिला नाही, काय करायचं.
हां. हां, हां.
मग शेवटी ज्ञानेश्वरांनी तिला तिची समजूत घातली, काय झालं, मी मी हे करतो म्हणे, तुला तुला पांडगे करायचेत ना, चल माझी मी माझा पाट तापवतो आणि माझ्या पाठीवर तू पांडगे भाज आणि खाऊ शकते, खाऊ आपण सगळे मिळून, असं म्हणले. शेवटी ज्ञानेश्वरांनी स्वतः अग्नी प्रज्वलित केला, स्वतःच्या मुखाने अग्नी प्रज्वलित केला, पाट त्यांची तापली, तव्या तापले तशी तापली, मुक्ताईने त्यावर पांडगे केले, भाकरी केले, त्यावर पांडगे केले आणि सगळेजण जेवले.
अरे वाह!
येशू खेचर आहे ना, तो खिडकीतून बघत होता ते सगळे चमत्कार. ज्या येशू खेचरांनी ज्या येशू खेचरांनी ह्यांची अशी परीक्षा बघितली, लोक रस्त्याने जाता जाता त्यांना ते पीठ वाढायचं सोडून त्यांच्या झोळीमध्ये राख वाढायचे, त्यांना शेण टाकायचे, त्यांना सगळ्या लोकांनी म्हणजे इतकं म्हणजे वाईट वागवलेलं आहे.
बापरे!
ज्ञानेश्वर महाराजाला संन्यासाची मुले म्हणून भयंकर त्रास दिलेला आहे आणि म्हणून तर त्यांनी समाधी लवकर घेतलेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी जी लवकर घेतलेली आहे त्यांनी, लोकांना कंटाळून असं झालेलं.
हां, हां. बरोबर आहे.
म्हणून आधी निंदने मग वंदने. माणसाचं समाधीस्थ झाल्यानंतर सगळे लोक येतात, उदो उदो करतात, पण जिवंत असताना कुठल्याही माणसाला सुख लागलेलं नाही, कुठल्याही माणसाला सुख लागलं नाही, हे व्यक्त आहे. म्हणून माणसाने काय करतो, सज्जन आणि दुर्जन हे ओळखता आलं पाहिजे.
नाही, नाही.
मी एकदा असंच तुम्हाला माझं उदाहरण सांगते. मी एकदा देहूरोडमध्ये आता सध्या राहत असताना माझ्या माहेरचे दोघी जणी मुंबई मुंबईचे दोन्ही शेजारी दोघी बायका माझ्याकडे म्हणजे इथं देहूला आले, देहूला आले, देहूवरून परत आळंदीला आळंदीला गेले ते.
हां.
आळंदीवरून मला फोन आला की तू विजू, मला अरे तुलाच म्हण, मी लहान असल्यामुळे मला विजूच म्हणत होते ते, आणि मला म्हणले विजू तू ये, आम्ही इथं आलोच म्हणले, मुंबईवरून आम्ही आलो आणि तू ये म्हणले.
अच्छा. हां.
आणि त्यांनी मला काय सांगितलं, फोनवरच सांगितलं की आम्ही पारनेरच्या मठामध्ये उतरलो, पारनेरच्या धर्मशाळेमध्ये, पारनेरची धर्मशाळेमध्ये उतरलो, एवढं मी लक्षात ठेवलं. आणि हुडकत हुडकत मी एकटी गेले देहू ह्याला देहूला जाऊन आळंदीला गेले. आणि आळंदीला तिथं त्या पारनेरच्या मठामध्ये कसं जायचं कसं जायचं मग ते माहिती नव्हतं मला. तर मी अगोदर माझ्या मी रोटरी क्लबमध्ये होते, म्हणजे रो रोटरी क्लबमध्ये फील्ड ऑफिसर होते मी, फील्ड ऑफिसर, हा फील्ड ऑफिसर होते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग माझा माझ्याकडे बॅच होता, फील्ड ऑफिसरचा बॅच होता. मी त्यांना दाखवलं, हे बघा मी फील्ड ऑफिसर आहे म्हणले, दाखवलं.
हां.
मग त्यांनी मला गर्दीतून म्हणजे मध्येच सोडून दिलं त्या पोलीस पोलीस लोकांनी, ऑफिसरनी, त्या साहेबांनी मला म्हणले जा तुम्ही मॅडम मधून म्हणले, आणि मला मधून रस्ता देऊन त्यांनी पाठवलं.
हां, हां. हां.
मी दर्शन करून बाहेर आले लगेच पाच दहा मिनिटात दर्शन करून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मी आता म्हणलं आता पारनेरचा मठ, पारनेरचा तो धर्मशाळा ते कुठे शोधायची असं विचार करत होते, काय आता कसं जावं म्हणून. नवीनच होते ना मी पुण्याला आलेले.
हां.
मग मग नंतर मग काय झालं की एक मुलगा दहा बा दहा अकरा वर्षाचा मुलगा मुलगा दहा अकरा वर्षाचा मुलगा आणि चंचल,
हां, हां. हां.
चंचल मुलगा, हुशार मुलगा, आणि तो एकटाच होता, त्याच्याबरोबर कोणी नव्हतं, एकटाच होता तो मुलगा. आणि हसत हसत माझ्या समोर आला. मी मी विचारात पडले होते, आता मठ कुठे, हे पारनेरची शाळा धर्मशाळा कुठे शोधावी हा विचारत होते. तितक्यात तो मुलगा माझ्या समोर आला आणि मला म्हटलं मी दाखवतो तुम्हाला, चला पारनेरची धर्मशाळा आहे ना, मी दाखवतो तुम्हाला.
हां. बापरे!
तर हां म्हणले, मी म्हटलं ठीक आहे. मग मी काय केलं, चल म्हणलं, मला म्हटलं चला मी दाखवतो. मला घेऊन गेले, चालतच गेले मी, आणि चालत चालत जाऊन त्यांनी मला धर्मशाळा म्हणजे नेऊन सोडलं त्यांना ह्याच्यामध्ये. आणि परत ना त्या जिथं बायका बसलेल्या होत्या ना त्या बायकांमध्ये त्यांनी म्हटले तिथं नेऊन सोडलं त्यांनी, त्या मठामध्ये, आतमध्ये, मठामध्ये म्हणजे आतमध्ये त्या पारण्याच्या ह्याच्यामध्ये नेऊन सोडलं मला.
हां, हां, हां.
आणि मला म्हणले आता आता माहीत झालं का हे, आता हे तुमचेच आहेत ना लोक, भेटले का तुम्हाला तुमचे लोक, असं म्हणलं. आणि त्यांनी बाहेर आला. परत दुसऱ्या दिवशी भे दुसऱ्या दिवशी तो मुलगा आला, परत तोच मुलगा दुसऱ्या दिवशी आला. मग मला वाटलं ह्या मुलांनी आपल्याला एकटा मुलगा आणि हा म्हणलं आणून सोडले मला, म्हणलं त्याचे उपकारच आहेत म्हणलं आपल्या, अक्षर ना ज्ञानेश्वर माऊलीचा अवतार, ज्ञानेश्वरांचा अवतार हो.
बापरे!
आणि त्यांनी मला परत त्या मठा तिथं आणून सोडलं मला व त्यांची त्यांच्याशी गाठ घालून दिली त्यांनी, त्या मुलांनी गाठ घालून दिली. आणि मी म्हणलं खरोखर आपल्याला पाठीराखा परमेश्वर आहे म्हणले, परमेश्वर आपलं कोणत्या रूपाने मदत करेल हे सांगता येत नाही. हा ज्ञानेश्वराचा माझा स्वतःचा अनुभव आहे.
बरोबर आहे.
ज्ञानेश्वर म्हणजे देव असा कसं कुठल्या रूपाने येऊन आपल्याला मदत करतो हे कळत सुद्धा नाही, सांगता येत नाही.
कळत नाही. अगदी बरोबर.
भिकाऱ्याच्या रूपाने सुद्धा येतो, सज्जनाच्या दुर्जनाच्या रूपाने होतो, कोणाच्याही रूपाने देव आपल्याला मदत करतो हे ठामपणे मी सांगू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर, ही डॉक्टर मुलगी जी आहे ना, तिचं लग्न झाल्यानंतर नात्यापुत्याला होती ती मुलगी, आणि नात्यापुत्यावरनं गोंदवले जवळच आहे.
हां.
मग माझ्या मुलीची सासू काय म्हणली की आपण जाऊया नाते गोंदवलेला जाऊया चला, म्हणून दोघीच आम्ही गेलो.
हो, हो.
दोघी गेल्यानंतर तिथं सांगते तुम्हाला, पहिल्यांदाच गेले गोंदवलेकर महाराजांना मी पाहिलेलं नाही काही रे, पाहिलेलं नव्हतं.
हां. हां, हां.
गेले गेले मग तिथं तुम्हाला सांगते एक दिवस रात्र मुक्काम केला मी तिथे, एक दिवस रात्री मुक्काम केला त्यांनी.
हां.
आणि मग मी दर्शन वगैरे घेतलं, सगळा मठ पूर्ण पाहिला, पूर्ण मठ पाहिला आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मी म्हणलं माझ्या मुलीच्या सासूला आपण पुस्तक घेऊया, म्हणजे मी पुस्तक घेते म्हणलं गोंदवलेकर महाराजांचं पुस्तक घेते म्हणलं.
हं.
तर तुम्हाला सांगते पुस्तक घ्यायच्या अगोदरची घटना, पूर्ण मठ फिरले आणि त्या मठामध्ये एक हॉल असा जेवणाचा हॉल जो आहे ना तो रिकामा होता, अजून जेवणं व्हायची होती, जेवणं व्हायची होती, रिकामाच होता.
हं.
आणि भाज्या बिज्या साफ करून तिकडंच कोणी पायकडे टाकलेलं होतं, ते भरलेलं नव्हतं, टाकलेलंच होतं.
हां.
मग आम्ही मी मठ असं फिरत फिरत गोंदवलेकर महाराजांचा तो फिरत फिरत मंदिर तिथं गेल्या पोहोचल्यानंतर मी सगळं रिकामच होतं ते.
अच्छा.
मी म्हणलं चला आपण हे कचरा जो आहे ना भरून टोपलीत टाकूया, म्हणजे ह्यांना जेवायला स्वच्छ होतं म्हणलं इथं.
हां, हां.
आणि तितक्यात ना गोंदवलेकर महाराज आले, तुम्हाला खरं सांगते, गोंदवलेकर महाराज. आणि कस कुठल्या वेशात होते माहिती का?
म्हणजे साक्षात ते हा.
हां तर ते की नाही साठ पासष्ट वर्षाचे होते बघा, तुम्हाला खरं सांगते अंदाजानं, माझ्या अंदाजानं
बापरे! त्यावेळेस सगुण रूपात होते का ते?
सगुण रूपामध्ये, म्हणजे जिवंत नव्हते ते, पण मला दिसलेलं सांगते तुम्हाला,
बापरे!
मला दिसलेले साठ पासष्ट वर्षाचं वय होतं ते. आणि अगदी चेहरा फोटो जसा आहे तसाच, फोटो जसा मी बघितला ना तसाच चेहरा. आणि मग ते काय म्हणले मला, कशाला कशा हे कशाला साफसफाई करत बसला असं म्हणले परत. आणि परत म्हणले छान केलं तुम्ही, सगळं स्वच्छ करून ठेवलं म्हटलं, असं म्हणले बरं का. आणि नंतर मग मी, आणि ते नंतर लगेच गुप्त झाले बघा तुम्हाला ते, असे बाहेर गेल्यासारखं झालं आणि गुप्त झाले ते महाराज, हां गुप्त झाले ते.
हां, हां.
आणि मग नंतर मला पुस्तक घ्यायची आठवण झाली, म्हटलं आपण पहिल्यांदा आलोत म्हटलं इथं गोंदवल्याला, मग पुस्तक तरी घ्यावं म्हटलं, असं म्हटलं पुस्तक तरी घ्यावं. आणि हे गोंदवलेकर महाराज हेच आहे ते मला माहीत नव्हतं, असं आलं असेल कोणीतरी असं वाटलं मला. आणि ज्या वेळेला मी पुस्तकात पाहिलं ना तेच ते गोंदवलेकर महाराज, म्हणजे जे फोटोत पाहिले ना तेच प्रत्यक्ष मी पाहिले तिथे.
अच्छा.
पण पुस्तक नंतर पाहिलं, पुस्तक नंतर पाहिलं.
बापरे!
म्हणजे परमेश्वर कसा कधी भेटतो हे सांगू शकत नाही आपण.
नाही नाही सांगू शकत.
परमेश्वराला
बरोबर आहे.
परमेश्वराला शुद्ध भक्ती पाहिजे, आचार विचार चांगले पाहिजे. आपलं बोलण्यापेक्षा आपण खरं सत्य वागलं पाहिजे. सत्य सत्याने चांगलं, सत्याला कुठे मरण नसतं, सत्य आपण वागताना कुठेच मरण मरण नसतं.
नसतं, नसतं. अगदी बरोबर.
तर ते गोंदवलेकर महाराजांना तेव्हा पाहिलं मी आणि मी म्हणलं खरंच परमेश्वर आपल्याला, म्हणजे आपलं वय सुद्धा त्यांना, म्हणजे वय सुद्धा कळतं त्यावेळेला कुठल्या वयात होते ते सांगू शकतो आपण, कुठल्या वयात होतो, चेहरा बिरा उंच पुरे तसले तसेच बघा तरुण यंग रूपामध्ये दिसले, पाहिले मी. आणि मग तेव्हापासून गोंदवलेकर महाराजांना सुद्धा त्यांच्यावर भक्ती बसली माझी, तुम्हाला खरं सांगते थोडक्यात,
हां, हां, हां.
गोंदवलेकर महाराजांबद्दल भक्ती बसली. असं हे कलियुग आहे. कलियुगामध्ये चांगले वाईट लोक आहेत आणि ते समजायला वेळ लागतो. म्हणूनच म्हणते की निंदना जग हे आधी निंदा करतं आणि मग वंदन करतं. तसं ज्ञानेश्वर ह्या गोंदवलेकर महाराजांना लोकांनी विष घातलेलं मी ऐकलं पुस्तकामध्ये, विष घालून त्यांना मारलं. म्हणजे हे लोक किती विचित्र आहेत, लोक विचित्र लोक आहेत.
बापरे! विचित्र, विचित्र.
म्हणजे ही जनता चांगली आहे का? नाही. म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याचा उदो उदो करायचा, पण जिवंत असताना मला नाही वाटत की कुठल्याही माणसाला आहे हे चांगल्या देवलोकाला सगळ्यांना कोणालाही सुख लागलेलं नाही. हे मला कळते, अजूनही कळते. म्हणजे हे जग बेकार आहे. आधी निंदने मग वंदने ही जगाची रीत आहे. हे असं आहे बघा.
अगदी बरोबर.
म्हणजे अगदी बरोबर आहे.
हां.
असे अनुभव यायला वेळ लागतो. परमेश्वर आपल्याला आपले आचरण चांगले ठेवायचं, चांगले लोक हुडकायला वेळ लागतो, चांगले लोक समजायला वेळ लागतो, कारण त्याला अनुभव, प्रत्यक्ष अनुभव यावा लागतो की ही व्यक्ती कशी आहे म्हणून. ही व्यक्ती कशी असल्याशिवाय आपण त्यांना स्पष्टपणे बोलू शकत नाही, त्यांच्याशी वाजू वागू शकत नाही.
नाही बोलू शकत.
त्याच्यासाठी परमेश्वर आपल्याला गाठ घालतो चांगल्या लोकांची. आता माझं तुमचं माझं ऋणानुबंध काय तुमच्याशी माझं जवळीक यायला ही स्वामी समर्थाची कृपा आहे.
हो हो. स्वामी समर्थांचे, बरोबर.
हं मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम काय केलं स्वामी समर्थांनी काढलं ना मला तुमच्याकडे,
बरोबर आहे. स्वामींनीच काढलं.
स्वामींनी आणलं. ह्या चॅनलच्या रूपाने का होईना आज मला स्वामींनी तुमच्याकडे पोहोचतं केले की इथं बोल तू म्हणून, तुझं ज्ञान इथं उघडं कर म्हणून. आलं का लक्षात?
बरोबर आहे.
आणि म्हणून मी त्यांच्या जीवावर बोलते, स्वामी समर्थाच्या आधारावर मी बोलते, त्यांच्या त्यांच्या ह्याच्या ह्यानं त्यांच्या शक्तीने मी बोलते.
हो.
तुम्हाला काय बोलायचं ते माझं स्पष्ट. म्हणून म्हणते या जगामध्ये परमेश्वर आहे, फक्त तिने अनुभव आल्यानंतरच कळत.
बरोबर आहे ना.
काही काही लोकांचा परमेश्वराकडे हात सुद्धा जोडत नाही, जोडत नाही हात सुद्धा परमेश्वराकडे. त्यांना म्हणावं लागतं अरे पाया पड, म्हणजे परमेश्वराबद्दल शक त्यांच्याकडे आस्थाच नाही होत, आस्था नसते त्यांच्याकडे, त्या लोकांकडे.
हो.
करायचं म्हणून करत. अहो तुम्ही लोकां त्यांना ना एवढं मी एवढं सोन्याचं हे दिलं, एवढं चांदीचं हे दिलं, ते केलं, तुमची भक्ती श्रेष्ठ आहे हो, तुम्ही नाग काही देना, तुमची भक्ती कशी आहे हे महत्वाचं आहे. आणि देवाला काय, आपल्याला देव देवच आपल्याला देतो.
बरोबर आहे.
हे सगळं वैभव आहे, सगळं ऐश्वर आहे, ते देवानेच दिलेलं आहे. आणि पण ते देवानेच दिलेलं आहे.
देवानेच.
आपण जे खातो पितो जगतो हा व्यवहार करतो तो सगळा परमेश्वराचा आहे. एकटा येशी एकटा जाशी असं काम आहे ते. पर आपण एकटंच यायचं एकटंच जायचं म्हणून आपण काय संगत नेहमी चांगली शोधायला पाहिजे. आणि परमेश्वर भक्ती मार्गाला सगळ्यांनी लागावं आणि भक्ती मार्गाकडे सगळं आयुष्य कसं घालवावं हे शिकावं. आणि आणि पत्नी सांगते ना ठामपणे, परमेश्वर आहे, आहे परमेश्वर, पण तुम्हाला शोधता आलं पाहिजे. परमेश्वर आहे याची प्रचिती तुम्ही तसं वागा ना, म्हणजे तुम्हाला दिसेल, प्रत्यक्ष येऊन तुम्हाला दर्शन देईल.
बरोबर आहे.
कुठेही असला तरी, कुठेही असला तरी. तो मी सांगते ना, मी काय बोलते कसं बोलते, ह्या माझ्या रूममध्ये मी जरी एकटी असले, माझ्या रूममध्ये मी जरी एकटी असले तर माझं बोलणं स्वामी समर्थ ऐकतात, ऐकतात स्वामी समर्थ मी काय बोलते ऐकतात.
ऐकतात ऐकतात.
हे आत्मविश्वास पाहिजे. आणि मी जे बोलते ते स्वामी समर्थाच्या जीवावर बोलते, तुम्हाला खरं सांगते, नाहीतर मला कुठलं एवढं ज्ञान येणार. <laughs> त्यांची शक्ती माझ्यामध्ये आहे,
नाही नाही, तेच शक्ती देतात आपल्याला.
त्यांची शक्ती आहे म्हणून मी तुम्हाला बोलू शकते. एवढंच मला बोलायचं आहे की सगळ्यांनी भक्ती मार्गाकडे वळा आणि त्यांची परमेश्वराची सेवा करा. आणि हे जग नाशिवंत आहे, आज ना उद्या संपणार आहे आणि परत पृथ्वी नवीन निर्माण होणार आहे. आणि काय पृथ्वी एकदम बुडणार नाही, पण थोडे थोडे माणसं जात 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 कोसा कोसावर एक एक माणसं राहतील अशी अवस्था निर्माण होणार आहे. आणि सगळं धान्य धान्य जे आहे ना कमी होणार आहे सगळं, आणि सगळं हे होणार आहे.
बरोबर आहे.
पण त्यातून त्याला काळ आहे, वेळ आहे त्याला. तर परमेश्वराकडे वळून आपलं सार्थक करून घ्या जीवनाचं, आपल्या आयुष्याचं सार्थक करून घ्या, एवढंच मला सगळ्या लोकांना सांगायचं आहे.
चालेल ताई, शेअर करते मी हे अनुभव.
हो हो चालेल.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.